अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयाचा देशभर गाजलेला प्रयोग, बेनिफिशरी सत्यापन ॲप आता संपूर्ण भारतात लागू. अहिल्यानगरचं अभिनव ॲप केंद्र सरकारने देशभरात केलं लागू, लाभार्थ्यांना घरबसल्या सुविधा. जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांचा डिजिटल क्रांतीचा उपक्रम, बेनिफिशरी सत्यापन ॲप देशभरात लागू. अहिल्यानगर जिल्हा प्रशासनाचा देशभर गाजलेला प्रयोग. जिल्हाधिकारी कार्यालयाने विकसित केलेल्या बेनिफिशरी सत्यापन ॲपमुळे आता विविध सरकारी योजनेतील लाभार्थ्यांना घरबसल्या हयात प्रमाणपत्र सादर करता येणार आहे. इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन, विधवा पेन्शन, दिव्यांग योजना आणि इतर केंद्र पुरस्कृत योजनांसाठी हे ॲप उपयुक्त ठरत आहे. या ॲपच्या संकल्पनेचा उगम अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात झाला. राज्य सरकारने ही कल्पना केंद्र सरकारला सादर केली आणि अखेर हे ॲप आता देशभर लागू करण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 5000हून अधिक लाभार्थ्यांनी या ॲपचा वापर करून ऑनलाईन हयात दाखले सादर केले आहेत. या ॲपमुळे कार्यालयात हेलपाटे, वेळ आणि कागदपत्रांची झंझट टळणार आहे. जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांनी सांगितले की तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास शासकीय काम अधिक परिणामकारक आणि पारदर्शक बनते. आता राज्य पुरस्कृत योजनांनाही हे ॲप लागू करण्यासाठी मान्यता मागवण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचा हा उपक्रम संपूर्ण देशासाठी ई-गव्हर्नन्सचे आदर्श मॉडेल ठरत आहे.
केंद्र शासनाचे जे Indira Gandhi old age pension scheme आहे, तसेच विधवांसाठी आणि दिव्यांगांसाठी जे मंथली पेन्शनची योजना आहे, त्याच्या अंतर्गत आतापर्यंत लाभार्थ्यांना फिजिकली ऑफिसला येऊन किंवा त्यांच्या आधार सत्यापन करून घ्यावा लागत होता. आता तोच ऑप्शन केंद्र शासनाने बेनिफिशरी सत्यापन ॲपद्वारे आधार क्रमांक टाकून आणि आपले मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून त्याच्यातच कॅमेरामध्ये फेस दाखवून त्या ठिकाणी सत्यापन करता येतो. आणि यामुळे केंद्र शासनाचे सर्व जे लाभार्थी आहेत त्यांना ऑफिसमध्ये येणे आणि सर्व प्रकारचे जे फिजिकल त्रास आहे ते याच्यातून सुटका भेटणार आहे. सेमच धर्तीवर आपण राज्य शासनाद्वारे भेटणारे सर्वच्या सर्व लाभांसाठी पण असंच प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवला आहे. त्याला पण मंजुरी मिळाल्यानंतर अशीच पद्धत आपण राज्य शासनाची सर्वच्या सर्व प्रकारची योजनासाठी आपण करू शकतो.
मी शेख मुन्नी निलोफर अब्दुल गनी, राहणार लालटाकी, अहिल्यानगर, इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजनेची लाभार्थी आहे. मला आधी हयातीचे दाखले देण्यासाठी तहसील कार्यालय व तलाठी कार्यालयात हेलपाटे मारावे लागत होते, परंतु आता जिल्हाधिकारी कार्यालय यांनी सत्यापन ॲपद्वारे घरीच मोबाईलवरून दाखले देण्याचे सुरू केले. त्यामुळे मला आता तहसील कार्यालय व तलाठी कार्यालय येथे हेलपाटे न मारता घरी बसून मोबाईलवरून हयातीचा दाखला देता येतो. त्याबद्दल मी जिल्हाधिकारी कार्यालय व केंद्र शासन यांचे आभार व्यक्त करते.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत देण्यात येणाऱ्या निराधार गरजू लाभार्थ्यांसाठी जो लाभ दिला जातो, त्या लाभार्थ्यांना शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक वर्षी हयात दाखला देणे बंधनकारक असते. सदर हयात दाखल्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून शासनाकडे मान्यता मागविण्यात येऊन प्रायोगिक तत्वावर अहिल्यानगर जिल्ह्यात मोबाईल ॲपद्वारे हयात दाखले देण्याबाबतची संकल्पना अंमलात आणली गेलेली आहे. सदर संकल्पना ही पूर्ण देशात सन 2025 पासून लागू झालेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण 38,802 लाभार्थ्यांना सदर प्रणालीचा अवलंब करून लाभ झालेला आहे. सदर लाभार्थ्यांना कार्यालयात येण्याची आता आवश्यकता भासणार नाही. सदर राज्य पुरस्कृत योजनेच्या लाभार्थ्यांसाठी प्रणालीचा अवलंब करण्यात यावा यासाठी माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडून मान्यता मागविण्यात आलेली आहे. सदर मान्यता ही मिळेल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी गणेश भानवसे, नायब तहसीलदार, नगर तहसील कार्यालय, संगाई. केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत योजनेच्या लाभार्थ्यांना, पात्र लाभार्थ्यांना संजय गांधी शाखेमार्फत लाभ दिला जातो. यासाठी त्यांना दरवर्षी हयातीचा दाखला तहसील कार्यालयात येऊन जमा करणे बंधनकारक आहे. असा दाखला जमा न केल्यास लाभ तात्पुरत्या स्वरूपामध्ये खंडित केला जाऊ शकतो. तर यासाठी लाभार्थ्यांना तहसील कार्यालयात वारंवार येणं आवश्यक होतं, हेलपाटे मारावे लागत होते. तर यावर उपाय म्हणून जिल्हा प्रशासनाने शासनाला सदर हयातीचे दाखले ऑनलाईन पद्धतीने देण्याची अभिनव संकल्पना राबवण्यासाठी संकल्पना दिली. त्यानंतर शासनाने सत्यापन, बेनिफिशरी सत्यापन ॲप ही ॲप NICच्या माध्यमातून तयार केले आणि सध्या यावर आम्ही ऑनलाईन पद्धतीनं हयातीचे दाखले घेत आहोत. सध्या 634 लाभार्थ्यांचे सत्यापन झाले असून उर्वरित कामकाज करण्याचे सुरू आहे. यामुळे घरोघरी ग्राम महसूल अधिकारी किंवा लाभार्थी स्वतः सदर हयातीचे दाखले ऑनलाईन पद्धतीने दाखल करू शकतात. यामुळे लाभार्थ्यांचे तहसील कार्यालयात होणारे हेलपाटे वाचले आहेत व त्यांचे कामकाज सुलभ झाले आहे.
मेरा नाम अजित सुधाकर पवार, तहसील कार्यालय अहिल्यानगर. संजय गांधी इंदिरा गांधी श्रावणबाळ योजना के अंतर्गत आने वाले स्कीम में 65 इयर्स ओल्ड लोगों को योजना के तहत लाभ दिया जाता है. उसके लिए उनको प्रति साल हयात प्रमाण पत्र सादर करना पड़ता है तहसील कार्यालय में आके, उसके बाद ही उनको लाभ दिया जाता था. वो अगर हयात प्रमाण पत्र सादर नहीं करते थे तो उनका लाभ बंद किया जाता था. अभी नया स्कीम जिलाधिकारी कार्यालय अहिल्यानगर इन्होंने निकाला है. उसके अंतर्गत सत्यापन ऐप इसका प्रयोजन किया गया है. उसमें लाभार्थी लोग घर बैठे उसका यूज़ कर सकते हैं और उसमें उनका हयात प्रमाण पत्र दाखिल कर सकते हैं। तो ऑनलाइन स्वरूप में जो हयात प्रमाण पत्र सत्यापन ऐप द्वारा मिलता है, उसका लोगों को अच्छी तरीके से फ़ायदा हो रहा है और तहसील कार्यालय में आने की ज़रूरत नहीं है।
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.